नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं I G L तथा ॲग्रिकॉन फर्टिलायझरमध्ये सहर्ष स्वागत. तर शेतकरी बांधवांनो, आपण कापूस या पिकामध्ये वेगवेगळे खता औषधाची निर्मिती केलेली आहे, जसे की न्यूट्रीफॉल कॉटन, न्यूट्रीफॉल व्हेजिटेबल आणि अल्बर्ट अल्बर्ट सोल्युशन या तीन विद्रव्य खताची आपण फवारणीतून उत्पादके बाजारमध्ये आणलेले आहे. तसेच तुम्ही हे जे बघू शकता कॉटन, या कॉटनवर न्यूट्रीफॉल कॉटन याचा स्प्रे दिनांक अठरा या रोजी घेतला होता. तर आपण ज्या न्यूट्रीफॉल कॉटनची कसा रिझल्ट आला तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार भाऊ, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या, तुमचा मोबाईल नंबर,
देवानंद शंकर उजा, पंच्याण्णव पंचेचाळीस त्र्याऐंशी सत्याहत्तर एकोणीस, जवळ घे.
गाव. ठीक आहे. तर आपण हा का कधी फवारणी घेतली होती याच्यावर?
अठरा तारखेला.
अठरा तारखेला फवारणी घेतली होती. तर फवारणीच्या आधी कसा प्लॉट होता तुमचा?
अं, पिवळा जरग होता.
पूर्णपणे पिवळा झालेला होता.
हां, पिवळा.
तर तुम्हाला आम्ही आम्ही ते न्यूट्रीफॉल कॉटन हे फवारणीला दिले होते, तुम्ही ते फवारलं.
हां, फवारलं.
आज आपण त्याचे रिझल्ट बघण्यासाठी आलेलो आहे.
हां,
तर तुम्हाला बघून काय वाटतं की कसा रिझल्ट वाटला?
शेंडा आणला, रे झेंडा आणला, शेंडा आणला हिरवा कलर आला काय हिरवा,
शेंडा आणला आणि कपाशी कशी झाली? कलर आला, पूर्णपणे पिवळी झालेली कपाशी तुमची आता कशी झालेली आहे?
हिरवी झाली, हिरवी झाली.
हिरवी झालेली आहे. तर तुम्ही हे जे न्यूट्रीफॉल कॉटन आहे याच्याशी तुम्ही समाधानी आहे का? या प्रोडक्ट प्रोडक्ट समाधानी आहे.
हा, समाधानीत आहे. हां,
तर तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की हे न्यूट्रीफॉल कॉटन प्रत्येक शेतकऱ्यांनी फवारलं पाहिजेत का?
फवारलं पाहिजे, फवारलं पाहिजे, चांगलं आहे.
फवारलं पाहिजे, बरोबर आहे.
हां हां,
तर तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांगू इच्छिता की हे न्यूट्रीफॉल कॉटन हे पाते, फुलं जसेच पावडर येण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा काय करू शकता, वापर करू शकता आणि तुमचं उत्पन्न कमी खर्चामध्ये तुम्ही वाढू शकता. तर धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.